पंचवीस वर्षात एक तरी काम दाखवावं, देवेंद्र फडणवीस यांचं उद्धव ठाकरेंना ओपन चॅलेंज. उत्तर मुंबईतील भाजपचे उमेदवार पियुष गोयल यांच्या प्रचारासाठी घेण्यात आलेल्या सभेत देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधलाय. पंचवीस वर्षात केलेलं एक तरी काम उद्धव ठाकरे यांनी दाखवावं असं चॅलेंज फडणवीस यांनी यावेळी केलं. त्याचसोबतच काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला, पण त्यांनी गरिबी नाही हटवली तर गरीब हटवले असा टोला फडणवीस यांनी यावेळी राहुल गांधी यांना लगावला. देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसवर टीका करताना सांगितलंय की उत्तर मुंबईच्या जागेसाठी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही असे चालले होते, ही सीट घ्यायला कोणीच नव्हते, ही सीट तुम्ही घेऊन टाका, ही सीट तुम्ही घेऊन टाका असंही ते म्हणायचे. शेवटी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने काँग्रेसच्या माथी मारली. आता काँग्रेस शोधत फिरत आहे, उमेदवार द्या, उमेदवार द्या. जसं घर मिळेल का घर, तसं उमेदवार मिळेल का उमेदवार, अशा प्रकारची परिस्थिती काँग्रेसवाल्यांची झालेली आहे. याचं कारण त्यांना माहीत आहे. एक मजबूत प्रकाराची युती या ठिकाणी निर्माण झाली आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण सर्व रेकॉर्ड तोडणार यावर मला विश्वास आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षाची पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेवर सत्ता होती. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना चॅलेंज केलं आहे. ते म्हणाले की माझा सवाल आहे, पंचवीस वर्ष उद्धव ठाकरे यांच्या आधिपत्याखाली मुंबई महानगरपालिका होती, त्यांनी एक काम दाखवावं ज्यामुळे मुंबईचा चेहरा बदलला आणि चित्र बदलले, असं काम त्यांनी ते दाखवू शकतायत का, असा सवाल त्यांनी केला. त्याचसोबत गेल्या दहा वर्षात आपलं सरकार असताना आणि आता एकनाथ शिंदेच्या नेतृ नेतृत्वातील सरकार असल्याने मुंबईचा चेहरा मोहरा बदललेला आहे. यामागचं कारण म्हणजे आमच्या पाठीशी मोदीजींचा आशीर्वाद आहे.
आणि त्यासोबत राज्यसभेमध्ये नेते म्हणून मोदी सोबत जे त्या ठिकाणी बसतात असे पियुष गोयलजी आपल्या उत्तर मुंबईला उमेदवार म्हणून मिळाले. मी खरोखर माननीय मोदीजींचे, नड्डाजींचे, अमितभाईंचे आभार मानतो की आमच्या पियुषजींना त्यांनी आमच्याचकडे पाठवलं आणि त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये पियुषजींच्या माध्यमातून आपल्या मुंबईचे प्रश्न ते तसेही सोडवतच होते. आशिषजींनी सांगितलं त्यांनी काय काय केलं, पण एक हक्काचा माणूस हा मोदीजींसोबत आपल्याला मिळणार आहे आणि म्हणून मी आज या निमित्ताने पियुषजींचं खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो. पियुषजी, आशिषजी म्हणाले ते खरं आहे.
इथे काँग्रेस आणि उबाठामध्ये पहिले तुम पहिले तुम चाललं होतं. ही सीट कोणीच घ्यायला तयार नव्हतं. ते म्हणायचे नाही तुम्ही घेऊन टाका, हे म्हणायचे नाही तुम्ही घेऊन टाका. शेवटी उबाठाने काँग्रेसच्या माथी मारली. आता काँग्रेसवाले शोधत फिरतात, उमेदवार द्या, उमेदवार द्या. जसं होतं ना घर मिळेल का घर, तसं उमेदवार मिळेल का उमेदवार, उमेदवार मिळेल का उमेदवार, अशा प्रकारची परिस्थिती काँग्रेसवाल्यांची झाली आहे. याचं कारण त्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि मित्रपक्ष एक मजबूत अशा प्रकारची युती या उत्तर नागपूरमध्ये आपण तयार केली आहे. आणि मला विश्वास आहे की सगळे रेकॉर्ड आपण या ठिकाणी तोडणार आहोत. आज मुंबईमध्ये ज्या प्रकारे आपल्या सरकारने मोदीजींच्या नेतृत्वात गेल्या दहा वर्षात विकास केला, माझा सवाल आहे, पंचवीस वर्ष उद्धवजींच्या अधिपत्याखाली मुंबईची महानगरपालिका होती. एक काम, एक एक काम ज्यांनी मुंबईचा चेहरा बदलला, चित्र बदललं, असं एक काम ते दाखवू शकतात का? मी सांगतो ते दाखवू शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.